हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहणाऱ्या आणि शिवरायांच्या माध्यमातून ते प्रत्यक्षात उतरवणाऱ्या मा जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती रमाई आंबेडकर, मुक्ता साळवे यांची प्रेरणा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे खरे राजे छत्रपती शिवराय, क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले, संत शिरोमणी संत रोहिदास, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, सामाजिक न्यायाचे प्रणेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं विचार घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन परिवर्तनवादी भारत अर्थात पी बी न्यूज कार्यरत आहे. बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात पी बी न्यूज, बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं, शैक्षणिक चळवळीचं, महिला चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत पी बी न्यूज, बहुजन समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शैक्षणिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, महिला चळवळीतील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या बहुगुणी बहुआयामी व्यक्तिमत्वाचे मुलाखत घेणाऱ्या, थेट समाजाशी जोडणारं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात पी बी न्यूज. जिल्हा असो, तालुका असो, गाव असो आणि तांडा असो की पाल असो, जिथे जिथे बहुजन तिथे तिथे परिवर्तनवादी भारत. सर्वांचा प्रतिबिंब असलेला एकमेव चॅनल परिवर्तनवादी भारत, बहुजना का साथी, बहुजनाचं प्रतिबिंब. बात बहुजन की, बात बहुजन हित की, बात करेंगे समाज को जोड़ने की, राष्ट्र को उभारने की. आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत पी बी न्यूज.